लागवडीची माहिती तुम्हाला टप्प्याटप्प्याने दिली जाईल. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नेहमीप्रमाणे आपल्या दिवसाची सुरुवात प्रसन्न आणि फ्रेश अशा वातावरणात. बघू शकता तुम्ही कसं वातावरण आहे, सकाळचं एकदम फ्रेश वातावरण. तर आजचा विषय असा आहे की आपण भेंडी लागवड करतोय आणि आपला जो हे प्लॉट आहे हे आपण ऊसासाठी तयार केला होता. साडेतीन चार फुटाची सरी सोडली होती आपण आणि त्यामध्ये आपण या बुंड्यावरती भुईमुग शेंगा टोकल्या होत्या आणि आता ते भुईमुग काढून घेतले आणि ऊसही लागण करणार होतो. काय कारणास्तव आपण ऊसाची लागण कॅन्सल केल्या, कारण आपल्याला क्षेत्र कमी पडाले भाजीपाला पिकासाठी, त्यासाठी आपण ऊसाची लागण केली आणि ऊसाची लागण कॅन्सल केली आणि आता आपण हे भेंडी लावणार आहे. आणि हे जे क्षेत्र आहे आपलं साधारणतः सोळा ते सतरा गुंठा आहे. त्यामध्ये आता राधिका या वाणाची आपण राधिका या वाणाची भेंडी लागवड करणार आहे. आणि हे जो आपला प्लॉट आहे आपण सांगितलंच आहे साडेतीन पावणे चार फुटाच्या आसपास सरी आहे. त्यामध्ये आपण आता झिगझॅग पद्धतीने भेंडी लावणार आहे, इथं आणि इथे. आणि हे जो बेड आहे साधारणतः दीड ते पाऊण दोन फुटाचा आहे. झिगझॅग पद्धतीने दोन्ही भेंडींमध्ये साधारणतः एक पावणे एक एक फुटाचं अंतर राहते. आणि टोटल आपली क्षेत्राची लांबी ही साधारणतः तीनशे फुटाच्या आसपास आहे आणि रुंदी सत्तर फुटाच्या आसपास आहे. आणि झिगझॅग पद्धतीने लावल्यानंतर ना हे जे मधलं अंतर राहते, आपण हे झिगझॅग पद्धतीने लावतो इथे एक आणि इथे एक, हे जे मधलं अंतर राहते ह्यामध्ये आपण मेथी किंवा कोथिंबीर धन याची पेरणी करणार आहे. आपल्याकडे जे पेरणी यंत्र आहे त्याच्या साहाय्यानं टप्प्याटप्प्याने. आणि हे जे मधलं सरीतलं जे अंतर आहे बुंड्याच्या ह्या साईडला आणि बुंड्याच्या ह्या साईडला एक बगल एक आड एक न आपण कांदा किंवा कोबू या पिकाची लागवड करणार आहे. हे पीक आपण आंतरपीक म्हणून घेणार आहे. आणि या अगोदर आपण आंतरपीक म्हणून मेथी आणि कोथिंबीर किंवा त्यामध्ये इतरत्र भाजीपाला, त्यामध्ये आपलं पालक असेल किंवा तांदूळ, शेपू या प्रकारच्या भाजीपाला घेत होतो. कांदा पण आपण घेतला एकदा. फक्त आता आपण कोबू हे नवीन ट्राय करणार आहे. सुरुवातीला एक हजार ते दीड हजार रोपांची लागण करून बघणार आहे, तेवढीच कसं होतं आहे नियोजन होत असेल तर करणार आहे. कारण आपण आपली भेंडी ही कंटिन्यू कायम असते आणि त्यामध्ये कसं होतं आहे, बाजारात भेंडी घेऊन बसलं की त्याच्याबरोबर जर कोबू आपला अवेलेबल असेल तर आपल्याला थोडे पैसे जास्त बसतील.